नमस्कार मित्रांनो, जे मी कालचा व्हिडिओ सोडला होता त्या व्हिडिओला तुम्ही खूप मोटिवेशन दिलं मित्रांनो. अशाच मस्त मस्त कमेंट करत जा. माझे त्या व्हिडिओला काय 15 काय 16 सबस्क्रायबर आले मित्रांनो. तर असंच कमेंट करत जा मस्त चांगल्या चांगल्या. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये भेटू. गाईस, मस्त आता जेवण वगैरे केलं तर आम्हाला दोघा जणांचे फोन आले होते की भाडं आहे म्हणे, कापूस न्यायचा होता, कापूस आणायचा त्याचा मित्रांनो. कापूस आणण्यासाठी आम्ही जाणार आहोत. चाबी आमची ट्रॅक्टरची चाबी आणि हे आम्ही दोघं जण जाणार आहोत. हे आपली ट्रॅक्टर. चल सोड. तर गाईस, आता जाऊ आपण. गाईस, आम्हाला भाडं होतं ना, आम्ही त्या लोकेशनवरती आलो होतो आपले कापसाचे गटुडे येण्यासाठी. तर गाईस, इकडे एवढा चिखोल आहे, तुम्हाला दाखवतो बघा. इथं गाडी पण फसली होती आमची. फसली म्हणजे कटायला जागाच नव्हती जास्त. त्यांना आणून राहिले तिकडून गटुडे. तर गाईस, अखेरला फायनल गाडी निघली आपली. मला फक्त त्याची भीती होती, गाडी निघते की नाही निघते. तर गाडी तर खूप भरली आता.
अपनी पहचान है, शहर वाले देखे होगे छोरे तूने सारे, गाँव वाले छोरे भी खुद की पहचान है। खेतों में जाके देख हरियाली मेरे गाँव की, तो भाएगी ना हवा तुझे कहीं और।